मी विनंती करतो की ते सर्वप्रथम संत गाडगेबाबांचा एक पोवाडा आपल्याला सुमधुर आवाजामध्ये सादर करते. बावस्कर सर.
आवाज मोठा आहे. आज सदुसष्टवा स्मृतिदिन आहे. त्यानिमित्त आयोजित कार्यक्रमाचे अध्यक्ष मरसने साहेब, विचार मंचावर उपस्थित आमचे मित्र प्रशांत सोनवणे आणि या ठिकाणी जमलेली सर्व विचारवंत मंडळी, वयस्कर मंडळी यांना अनेक त्यांच्या जीवनात त्यांनी अनुभव घेतलेले आहेत. फार म्हणजे मी फार त्यांच्यापेक्षा काही वयस्कर नाही, परंतु या ठिकाणी तुमच्यासमोर ज्या माणसाने माणुसकीचं व्रत धारण करून पूर्ण महाराष्ट्रात नाही तर गोवा, कर्नाटक, आजूबाजूच्या प्रदेशामध्ये सुद्धा जाऊन आपलं विचार व्यक्त केले, त्या गाडगेबाबांची माहिती आपल्याला मी देणार आहोत. परंतु सरांचं म्हणणं असं की अगोदर पोवाडा घ्या, तर काही हरकत नाही, मी सुरुवातीला पोवाडा सादर करतो आणि नंतर माहिती सांगतो. आधी नमन जिजाऊ शिवबाणा, आधी नमन जिजाऊ शिवबाणा, ज्योतिरावाना बाबासाहेबांना, डफावर थाप तुंतुन्या तान, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, गाडगे बाबाचे गातो गुणगान जी जी जी, गाडगे बाबाचे गातो गुणगान जी जी जी. धन्य धन्य गाडगे बाबा थोर, हा धन्य धन्य गाडगे बाबा थोर, फिरून गावावर खराट्याने साफ करी ती घाण, कीर्तनी दिले खरे ते ज्ञान, तयांच्या चरणी नमऊ मान जी जी जी, तयांच्या चरणी नमऊ मान जी जी जी. अठराशे शहात्तर सालाला, अठराशे शहात्तर सालाला शेनगावाला बाळ जन्मला, आनंद झाला माता सखूबाईला, आनंद झाला पिता झिंगराजीला, डेबूजी ठेवले नावाला जी जी जी, डेबूजी ठेवले नावाला जी जी जी. अठराशे चौऱ्याऐंशी सालाला मरण समयाला झिंगराजी बोलले सखूबाईला. काय बोलले झिंगराजी आपल्या पत्नीला? सांगावं बाळ डेबूजीला, दूर ठेव देवानी दारूला, जगण्याचा मार्ग हाच भला जी जी जी, जगण्याचा मार्ग हाच भला जी जी जी. स्वतः कष्ट करून मगच खाती ते अन्न, खाती ते अन्न हो जिरा जिरा जी जी. पुरोगामी विचार सांगून जागृत केले ते जन, केले ते जन हो जिरा जिरा जी जी.
सन्मार्ग दिला समजावून, होती ती चालती बोलती शाळा, चालती बोलती शाळा हो जिरा जिरा जी जी. शिक्षणाने विकास होतो ठावे डेबुजीला, खरोखर ठावे डेबुजीला. शिक्षणाचा प्रसार त्यांनी केला हो, गाडगे बाबाला माझा प्रणाम हा पहिला, गाडगे बाबाला माझा प्रणाम हा पहिला. अनिष्ट रूढी आणि अंधश्रद्धा टाका बाजूला, खरोखर टाका बाजूला. विज्ञानाचा विचार त्यांनी दिला हो, गाडगे बाबाला माझा प्रणाम हा पहिला, गाडगे बाबाला माझा प्रणाम हा पहिला. जनतेचे कैवारी झाले लोकसंत खरे, जनतेचे कैवारी झाले लोकसंत खरे. त्यागमय जगले कीर्ती ही असे साऱ्या देशात, जनतांना अभिवादन करतात. शाहीर हे कवर अनुन गातात जी जी जी, शाहीर हे कवन अजून गातात जी जी जी. म्हणून या उठा तुम्ही बंधू आणि भगिनीनो, बाबास घ्या हो जाणून, झिजवून जीवन संपूर्ण, ध्येयास करुनिया पूर्ण. आदर्श धडे आम पुढे ठेवून, इहलोक गेले सोडून, इहलोक गेले सोडून. म्हणून सर्वांनी एकच गोष्ट ध्यानात ठेवायची आहे, स्वार्थाचे बंध तोडून त्याग करून वर्तले जन शिकवण हेच ध्यानी धरा. त्यागाने वाढवा प्रेम जरा, स्वार्थाविन जन सेवा करा. बावस्कर करी तुम्हा मुजरा, देशासाठी झटा आणि मरार जी जी जी, देशासाठी झटा आणि मरार जी जी. बोला गाडगे बाबा की
जय.
बर. एक ब्रेक करण नवीन.